गावावर दरड कोसळली, वृद्धेचा मृत्यू, अलिबागचा संताप. सहानुभूती नको, लगेच निघून जा. महाराष्ट्रातील राजकारण्यांची दिशा आता चालली आहे कुठे? डान्स बार प्रकरण, घोटाळे, अधिवेशनातील रम्मीचा खेळ, बेताळ वक्तव्य, हॉटेल कर्मचाऱ्याला मारहाण आणि आता तर शोककळेच्या गावात नेत्यांच्या बायकांचा राडा. मुरुड तालुक्यातील मिठेखार गावात मंगळवारी सकाळी दरड कोसळून श्रीमती विठा मोतीराम गायकर वय वर्ष पंच्याहत्तर यांचा जागीच मृत्यू झाला. गाव उद्ध्वस्त, वातावरण शोकाकुळ, आक्रोश आणि हळहळ. यामध्ये ग्रामस्थ दगडखचातून आपले भविष्य वाचवण्याचा प्रयत्न करत असताना घटनास्थळी आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नी सौ मानसी दळवी आणि शेकापच्या महाराष्ट्र प्रवक्त्या सौ चित्रलेखा पाटील या पाहणीसाठी पोहोचल्या. चित्रलेखा पाटील यांनी सत्ताधाऱ्यांवर थेट सवाल करत विचारलं, सत्ता तुमच्याकडे, प्रशासन तुमच्याकडे, मग अशा दुर्घटना घडतात तरी का? तत्परता कुठे होती? या प्रश्नावर मानसी दळवी संतापल्या आणि थेट हात उचलला. पाहता पाहता दोन्ही महिला नेत्यांमध्ये उघडपणे हातापाई झाली. गावात मृत्यूचा आक्रोश, पण घटनास्थळावर सत्ताधाऱ्यांच्या बायकांचा राजकीय तमाशा रंगला. या प्रकारावर ग्रामस्थांचा संताप. लोकांनी संतप्त होत सत्ताधाऱ्यांना धारेवर धरलं. मृत्यूचा प्रसंग आणि तुम्ही राजकारण करता, आम्हाला तुमच्या सहानुभूतीची गरज नाही, आम्ही व प्रशासन बघून घेऊ, लगेचच इथून निघून जा, असे जाहीरपणे ओरडून सत्ताधाऱ्यांना घटनास्थळावरून हाकलून दिला. दरम्यान चित्रलेखा पाटील यांनी तात्काळ दखल घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मुरुड तालुका संघटिका राजश्री मिसाळ यांना ग्रामस्थांना स्थलांतरित करण्यासाठी लागेल ती मदत करतील व गावकऱ्यांच्या सर्व मागण्या शासनाकडून विनाअटी शर्ती मान्य करून घेऊ असे ठाम आश्वासन दिले. दरड कोसळली, गाव शोककळेत, जीव गेला, लोक भयभीत, पण सत्ताधाऱ्यांचा तमाशा मात्र थांबत नाही. महाराष्ट्र वेदभूमीसाठी ओंकार नागावकर, अलिबाग.
लोकांना स्थलांतरित करायचंय, त्याचा जो काय खर्च असेल महिनाभराचा तो राजश्रीताई मी स्वतः करीन. आणि उद्याच्या उद्या आज रात्री त्यांना स्थलांतरित करा. मुरुडच्या जवळचा प्लॉट बघा, आणि तिथे स्थलांतरित करा.
आणि ताई, या दोषीवाल्यांना कारवाई झालीच पाहिजे, हे आमची मागणी आहे.
तिसरी गोष्ट, संरक्षण भिंतचा किंमत काय आहे बघू, कलेक्टर ऑफिसशी आज बोलू. पण तुम्हा सगळ्यांना मला या प्रशासनाच्या, या भ्रष्टाच्या बाजूनी माझ्या सोबत उभं राहायला लागेल आणि ते काम करून घ्यायला लागेल. कोरलाईपासूनच्या माणसांना राहायला लागेल आणि ते करणार. तिसरी काय मागणी आहे?
तर हेच आमची मागणी आहे. एक
हे करा, हे दोन गोष्टी करू. स्थलांतर आज तुम्ही शेजारचा लॉजचा हॉटेलचा रूम बघा, घरं बघा, त्याचं काय भाडं असेल अक्षय पाठवून द्या आपल्याकडनं आणि त्यांना महिना काय दोन महिने राहू द्या.
ना पंचांना लिहून आणा.
ते आहे ते इथे तुमच्या घ्या.
कशाला सदस्य सह्या घ्या ना पंचांच्या घ्या गावकीच्या.
हा, ग्रामपंचायत आहे ना, चला.
आम्ही बाकी याला सगळ्याला साहेबांना सहकार्य करायला तयार आहोत, पण आम्हाला पुढचा न्याय पाहिजे. आज एक जीव गेला, उद्या आणखी सतरा जातील.
हा, याचा याचा आम्हाला हे पाहिजे.
याला जबाबदार कोण राहणार? आम्हाला सर्व लेखी द्या. तुम्ही त्यांना शिफ्ट करा. जोपर्यंत त्यांचा इकडचं तुम्ही हे करत नाही तोपर्यंत त्यांना किती दिवस ठेवणार, किती वर्ष ठेवणार?
हा पिचिंग.
तुम्ही कायमचं करू नका, त्यांना कायमची घरं द्या, हे पण आम्ही सांगतो.
त्यांचा भवि भविष्याचा त्यांचा बंदोबस्त करायला, भविष्याचा बंदोबस्त करायला.
शिफ्ट आता तात्पुरते करतील हो, तात्पुरते करतील, त्यावेळेस पण तात्पुरते केले. आम्हाला पूर्ण डिटेल पाहिजे. पोरांचं शिक्षण सोडून आई वडील म्हातारी त्या लोकांना फिरवायला लागतो, अशा लोकांना.
पैसे नाही भेटले.
आणि दगड पण तशीच अर्धी.
ते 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 बी बघा बिल किती काढाय.
आता जाऊन बघा ते, आणि दगड पण अर्धी आहे तशीच. मग
मुकणे साहेब तो बिल काढून मोकळे झाले.
बरोबर आहे, ते आहे ते सर्व क्लिअर करा विषय.
तुम्हाला सदस्यांना भेटले नसतील,
पण पाय बिल काही काढून घेतलंय ना.
मुकणे साहेबांनी काढून मोकळे झाले असतील.
फौजदारी तर साहेब आता ह्यांच्यावर व्हायलाच पाहिजे मुकणे साहेबांवर. काल ते पाहणी करून गेले इथे, तुम्हाला याचा रिपोर्ट पण केला नाही आणि आमचा जीव गेला. यांच्यावर याला सर्वस्व जबाबदारी मुकणे साहेब.
मुकणे साहेब आहेत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.